काउन्सिलर आलेले असतात आणि पिहूचं आणि काउन्सिलरचं इथे आता बोलणं चालू होतं. इकडं काव्या, नंदिनी सगळे बाहेर बसलेले असतात. तर इथे म्हणतात की आता काउन्सिलर आलेले आहे, आता बघू काय होतं. तर इथे काव्या म्हणत असते, मंजू आत्याने बघितलं ना काय केलं, वेड लागलं होतं जसं त्यांना. पार्थ म्हणतो, हां तुम्ही पण सावध राहा, यानंतर तुम्हालासुद्धा लागू शकतं, असं पार्थ इथे काव्या काव्याला चिडवतो. तेव्हा इथे न काव्या म्हणते, ए मला काही होणार नाही आणि मला जर काही झालं तर माझी नंदिनी ताई आहे ना, असं काव्या बोलत असते. तेव्हा मानिनी म्हणते की खरंच माझ्या दोन्हीही सुना खूप हुशार आहेत. तुम्ही जर वेळेत मंजू आत्याला सांभाळून घेतलं आणि खरंच नंदिनी मला तुझं कौतुक वाटतं, तू किती संयमी आहेस आणि एकदम संयमपणाने मंजू आत्याला तू सांभाळून घेतलं. आणि काव्या अगदी खरंच काव्या तू आगाऊ आहे, मला असं म्हणायचं नव्हतं, पण तेव्हा काव्याने पण परिस्थिती सांभाळून घेतली आणि मंजू आत्याला तुम्ही सांभाळून घेतलं असं म्हणतात. खरंच माझ्या दोन्ही सुना खूप खूप हुशार आहेत, असंच तुम्ही हुशार राहा आणि माझ्या या संसाराला जोडून ठेवा, असं मानिनी म्हणते. तितक्यात काव्या म्हणते, आता अनिशा रूममध्ये आहे, आता मी जाते वरती. आणि मग तिथून काव्या वरती निघून जाते. आणि मग इकडे पार्थला जीवा खुणवत असतो की आम्हाला जोडीने दर्शन घ्यायला सांग म्हणून. आणि मग पार्थ म्हणतो, तुम्ही एकट्याच का, तुम्ही जोडीने जा. तेव्हा मानिनी म्हणते, दोघांनी मिळून देवाला नैवेद्य बनवला आहे, आता दोघांनी मिळूनच देवाला नैवेद्य दाखवा. तेव्हा काव्या तेव्हा नंदिनी आणि जीवा देवासमोर जातात आणि दोघंही जोडीने नैवेद्य दाखवायला सुरुवात करतात. तेव्हा नंदिनी देवाला नैवेद्य नैवेद्याचं ताट घेऊन जाते, नै हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून आणि मग देवाला नैवेद्य ठेवतात. नैवेद्य ठेवत असताना जीवाही नंदिनीचं नंदिनी जसं करेल तसंच करत असतो. नंदिनी मात्र जीवाकडे बघतच असते आणि मग दोघंही जोडीनं नैवेद्य दाखवतात. तेव्हा नंदिनी देवाकडे प्रार्थना करते की हे गणराया, आमच्या पिहूच्या मनात जे काही आहे ते लवकर कळू दे आणि तिला लवकरात लवकर यातून बाहेर काढ, असं नंदिनी प्रार्थना करते. आणि जीवा नंदिनीकडे बघत असतो आणि मग जीवा देवी देवाची आरती घेऊन नंदिनीला नंदिनीला देणारच असतो. तेवढ्यात लगेच नंदिनी बघते. तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी म्हणते काय करत होता? तेव्हा जीवा म्हणतो, माशी होती तुमच्या डोक्यावर, गोडाचा नैवेद्य दाखवला ना म्हणून तुमच्या डोक्यावर माशी फिरकत होती, तीच तिलाच लांब हुसकवत होतो, आता हुसकवलं तिला. आणि मग इथे नंदिनी म्हणते, हो का, खरंच माशी होती का? म्हणतो हो माशी होती. आणि मग नंदिनी तिथून नैवेद्य दाखवते आणि तिथून निघून जाते. आणि मग जेव्हा प्रार्थना करतो, हे ग गणपती राया, माझी तुझ्याकडे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, या नंदिनीला हसवण्यासाठी माझी मदत कर ना आणि मी काय करावं असं मला सुचव काहीतरी, असं जीवासुद्धा प्रार्थना करत असतो. आणि नंदिनी जे नंदिनीने जे मागितलं आहे ना देवा तुझ्याकडे ते तिला दे, तिची इच्छा पूर्ण कर, असं देखील जीवा म्हणत असतो. आणि माझी एवढी रिक्वेस्ट देवा प्लीज प्लीज पूर्ण कर. आणि मग जीवा गणपतीकडे रिक्वेस्ट केलेली असते नंदिनीला हसवण्यासाठी आणि मग जीवा तिथून निघून जातो. आणि खरंच देवानेही ती रिक्वेस्ट जीवाची मान्य केली असते. तेवढंच गणपतीचं फूल खाली पडतं.
आणि इकडं काउन्सिलर मात्र पिहूला प्रश्न विचारतात असं, तुला काय आवडतं खाण्याच्या ह्याच्यात, तुला काय आवडतं? तेव्हा पिहू म्हणते मला पिझ्झा बर्गर खूप आवडतं. तर म्हणतात माझ्या मग काउन्सिलर म्हणतात की माझ्याकडे पिझ्झाचा गेम आहे, बघायचा का तुला, खेळायचा का तुला? तेव्हा पिहू म्हणते हो खेळूया ना. तेव्हा प तेव्हा काउन्सिलर तो गेम वरती काढतात आणि त्याच्यात कप्पे असतात आणि त्या कप्प्यां क पीसेस असतात. त्या पीसेसवर नाव लिहिलेलं असतं, जर डिप्रेशन, भीती वगैरे. त्यातून मग त्या म्हणतात की पिहू तुला यातून कोणतं नाव आवडतं ते तू चॉईस कर. आणि मग पिहू ते नाव वाचते. पिहू पिहू त्या एका पीसेसवर भीती हे नाव असतं. ते बघून पिहूला आणखीन भीती वाटते आणि पिहू काउन्सिलर म्हणतात की उचल ना पिहू, तुला कोणतं आवडलं ते तू उचल. आणि मग पिहू घाबरल्या घाबरल्या ते भीती भीती ज्या पीसेसवर नाव असतं तो पीस पिहू उचलते. काउन्सिलरला कळतं की पिहूच्या मनात काहीतरी भीती आहे, कुणातरी विषयी भीती आहे. आणि मग पिहू घाबरल्यासारखे करते. तेव्हा काउन्सिलर म्हणते हा गेम आपण बंद करूया, हा गेम नाही खेळायचा, मग आपल्याकडे दुसरा गेम आहे तो आपण खेळूया. तर मग नंतर काउन्सिलरने आयडिया करतात की आणि पिहूला विचारतात तुझी फेवरेट मैत्रीण कोण? मग ती लगेच बोलते की आणि ती बोलायला सुरुवात करते. एक एक शब्द ती बोलत जाते. आणि जेव्हा काउन्सिलर म्हणतात की सिक्रेट, आणि सिक्रेट लगेच पिहू नंदिनीचं नाव घेते. आणि मग काउन्सिलरला कळतं की पिहूच्या मनात काहीतरी सिक्रेट आहे, पण ते नंदिनीशी कनेक्ट आहे. आणि मग पिहूला काउन्सिलर विचारण्याचा प्रयत्न करत असतात, पण पिहू म्हण म्हणते की ती ओरडायला लागते, तिला भीती वाटते आणि ती म्हणते माझं खूप डोकं दुखत आहे, मी नाही सांगू शकत. आणि मग पिहू तिथून निघून जाते आणि काउन्सिलरला पिहू काहीच सांगत नाही. फक्त काउन्सिलरला कळतं आहे की पिहूच्या मनात काहीतरी भीती आहे, सिक्रेट आहे आणि ती नंदिनीविषयी आहे. आणि मग सगळेजण बाहेर असतात. तर मानिनी मानिनी पण म्हणत मानिनी पिहूच्या रूमच्या बाहेर असते, कारण की तिला काहीतरी भीती वाटू नये, फिट्स येऊ नये म्हणून ती बाहेरच उभी असते. आणि तितक्या काउन्सिलर पण बाहेर येतात आणि मग सगळेजण गोळा होतात आणि मग सगळे काउन्सिलरला विचारायला लागतात काय काय सांगितलं पिहूने? तेव्हा काउन्सिलर म्हणतात की पिहूच्या मनामध्ये अशी काहीतरी भीती आहे, असं काहीतरी सिक्रेट आहे, असं काहीतरी घडलेलं आहे की ती आपल्याला सांगू शकत नाही आहे, पण तिने नंदिनीचं नाव घेतलेलं आहे आणि हे सिक्रेट जे आहे ते नंदिनीशी कनेक्ट आहे असं काउन्सिलर म्हणतात. पण नंदिनीचं नाव घेता क्षणी घरामध्ये गोंधळ उडतो आणि मग नंदिनीचंच नाव का घेतलं असेल पिहूने? तर लगेच मग काउन्सिलर म्हणतात की आता मात्र तुमच्या घरामध्ये असं वातावरण ठेवा की जेणेकरून पिहूला बरं वाटेल आणि आता तुम्ही तिला सारखं सारखं विचारू पण नका की तुला कशाची भीती वाटते, काय तुला वाटतं असं विचारू नका, आता तिला थोडंसं वेळ द्या असं काउन्सिलर म्हणतात. तेव्हा सगळे काउन्सिलरला धन्यवाद देतात आणि त्या तिथून निघून जातात. त्या अजून काउन्सिलर म्हणतात अजून वेळ लागेल पिहूला बोलायला, अजून दोन ते तीन वेळेस मला यावं लागेल असं काउन्सिलर म्हणतात आणि त्यानंतर ते निघून जातात. तर लगेच रम्या म्हणते की इथे नंदिनी नंदिनी तुझंच नाव का पिहूने घेतले आहे? तू आमच्यासमोर पिहूशी गोड गोड बोलते आणि मागं काय करत असेल हे आम्हाला काय माहिती? म्हणजे नंदिनी नंदिनीशीच पिहूचं काय काहीतरी सिक्रेट आहे. आणि तितक्यात जीवा म्हणतो, नं रम्या तू काय बोलत आहे तुला कळतं आहे का? आणि मग इथे रम्या मात्र नंदिनीवर आरोप लावत असते. तितक्यात जीवा नंदिनीची बाजू घेऊन बोलत असतो. मानिनी म्हणते की काय चाललं आहे? तेव्हा वसुंधरा म्हणते, तू काय बोलत आहे इथे? कशाला तुझ्या शब्दाला इथे किंमत नाही आणि तू काय बोलत आहे? तेव्हा मानिनी म्हणते, तुम्ही ताई तुम्ही टोमणे मारत आहात का? आणखीन गैरसमज करत आहात, असं मानिनी म्हणते. तेव्हा पार्थ पण म्हणतो, हे काय चाललं आहे? आपल्याला काय सांगितलं आहे? या घरामध्ये शांतता हवी आहे, कटकट नको आहे, त्यामुळे तुम्ही सगळे शांत राहा. असं जर पिहूला समजले तर पिहू आणखीन अपसेट होईल. आणि मग पार्थ सगळ्यांना शांत करतो आणि नं सगळेजण इथे रम्याने नंदिनीवर आळ घेतलेला असतो की तुझं पिहूने तुझं नाव घेतलं आहे म्हणजेच काहीतरी. तेव्हा नंदिनी म्हणते, एक मिनटं रम्या, जर पिहूने माझं नाव घेतलं आहे तर मी काय केलं असेल असं तुला वाटतं? तेव्हा रम्या म्हणते, तू काय करत करते मागे हे आम्हाला कसं माहीत असणार? तर मग इथे परत जेव्हा म्हणतो, आता मात्र रम्या तू एक शब्द जरी बोललीस ना तर मग बघ, असं म्हणतो. तेव्हा इथे वसुंधरा आत्या म्हणतात की काय बोलते आहे रम्या, इथे तू कुणाला सांगते आहे, दगडाला सांगते आहे का? चल तू रूममध्ये हो, नाहीतर बघ मग. आणि मग इथे वसुंधरा लगेच रम्याला शांत करते आणि म्हणते की तू रूममध्ये चल असं सांगते. तेव्हा नंदिनी विचार करते की आता खरंच न पिहूला माझ्याशी असं काय सिक्रेट आहे की जे माझ्याशी निगडीत आहे, असं नंदिनी विचार करते. जीवा रम्याला म्हणतो की खरंच जर पिहूला नंदिनीची भीती वाटत असती तर ती नंदिनीजवळ आलीच नसती, नंदिनीला प्रत्येक गोष्ट तिने सांगितलीच नसती, नंदिनीजवळून ती लांब पळाली असती. हे बोलणं ऐकताच वसुंधराला वसुंधरा रम्याला गप्प करते, कारण की पिहू घाबरून वसुंधरालाच घाबरून पळालेली असते. हे सगळ्यांच्या लक्षात न येऊ नये म्हणून लगेच रम्याला गप्प करते आणि तिला वरती रूममध्ये घेऊन जाते. आणि मग नंदिनी विचार करते की काय झालं असेल असं पिहूला, की पिहूने माझं नाव का घेतलं असेल? आणि मग मानिनी काकू म्हणतात की नंदिनी तू एवढा विचार करू नकोस, एवढा विचार करू नकोस, आपली पिहू नक्कीच बरं होईल, काहीतरी मार्ग निघेल यामधून. आणि मग आता नंदिनी विचार करत असते की पिहूने का नाव घेतलं असेल. आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. आता नंदिनीला खरंच पिहू खरं खरं सांगणार आहे का? वसुंधराचं सत्य नंदिनीसमोर येईल का? घरातच शत्रू दडलेला आहे, पण हे पुढील भागामध्ये तुम्हाला कळेल का? नंदिनीला समजेल का? असं आता पुढील भागामध्ये हा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे.